आज दिनांक 30 मे रोजी परभणी मनपा आयुक्त यांना प्रभागक्रमांक 3 मधील विविध समस्यांबाबत जनसेवक धम्मदीप भाऊ रोढे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. प्रभागक्रमांक 3 मध्ये एक महिन्यापासून नाल्यात साफसफाई केलेले मटरे हे उचलून न नेता तसेच ठेवल्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. तसेच नाला देखील घाणीमुळे पूर्णपणे भरलेला असल्यामुळे मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड यांसारख्या आजारांचा प्रसार होण्याची दाट शक्यता आहे. मोठ्या नाल्यांमधील गाळ हा जेसीबीद्वारे तात्काळ उचलून घेण्यात यावा, अन्यथा लोकांच्या घरात पाणी जाण्याची शक्यता आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विंचू साप निघण्याची देखील शक्यता असल्यामुळे पोलवरील बंद असलेले लाईट तात्काळ सुरू करण्यात यावे. बऱ्याच ठिकाणी पोलवर लाईट नाही, तिथे लाईट लावण्यात यावे. मलेरिया, डेंग्यू, टायफॉइडचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी वेळोवेळी फॉगिंग करण्यात यावे. जुन्या ढाप्यांची उंची कमी असल्यामुळे नालीचा गाळ काढण्यास कर्मचाऱ्यांना अडचण निर्माण होत असून त्या ठिकाणी नवीन ढापे टाकण्यात यावेत. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विद्युत कर्मचाऱ्यांना पोलवर काम करत असताना शॉक लागून घातपात होण्याची शक्यता आहे. विद्युत कर्मचारी तसेच सफाई कामगार यांना देखील सुरक्षा उपकरणे रेनकोट सहित तात्काळ देण्यात यावी. करीमनगर, सरगम कॉलनी, साईबाबा नगर, विश्वासनगर, भीमा कोरेगाव नगर, कुशीनगर, तुळजाभवानी नगर, अंबिका नगर, साईबाबा नगर, सरगम कॉलनी, सागर कॉलनी या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकून देण्यात यावा. तसेच कच्चा नाला तयार करून देण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना पावसाळ्यामध्ये त्रास कमी होईल. रमाई घरकुल लाभार्थ्यांना पावसाळ्यामध्ये काम करण्यास अडचण येऊ शकते, म्हणून शासनाच्या नियमाप्रमाणे लवकरात लवकर मोफत रेती उपलब्ध करून द्यावी. काही कर्मचाऱ्यांनी बदली व स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज दाखल केलेले आहेत, त्याचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा, असे निवेदन आज देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत के के भारसाकळे, अनिकेत खंदारे, अजय सोनसरे, संजय वाघमारे, अभिनंदन कुदवे, अहमद पठाण, वैभव वाकळे, निखिल गवळे, भगवान जहलाले, राहुल नंद, यशपाल टोंगराज, सुमेध मगरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
30 मे 2025 रोजी आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3मधील विविध समस्यांबाबतीत महानगरपालिका आयुक्त परभणी यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यांना आपण थोडक्यात असा प्रश्न विचारलेला आहे की प्रभाग क्रमांक 3 हा परभणी महापालिकेत येतो का नाही. त्याचं कारण असं आहे की साधारणतः 30 ते 40 दिवस झाले आमच्या या प्रभाग क्रमांक 3मध्ये नाल्या साफसफाई केल्याच्या नंतर जे मटेरियल आहे ते एक महिन्यापासून पडून तसंच आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, रोगराईला निमंत्रण मिळत आहे, नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत, नाल्यामध्ये घाण आहे, त्या नाल्याचा गाळ साफ करायची जिम्मेदारी कोणाची? त्याचप्रमाणे जे मोठमोठाले नाले आहेत, मग ते विश्वासनगरकडे असतील, सरगम कॉलनीकडे असतील, सागर कॉलनीकडे असतील, त्या नाल्यामधला जो काळ दरवर्षीप्रमाणे काढला जातो त्या ह्या वर्षी काढलेला नाही. त्या ठिकाणी लवकरात लवकर JCB लावून तो गाळ पूर्ण मुळासकट काढून घ्यावा. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आता पावसाचे दिवस असल्यामुळं मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी फॉगिंग करण्यात यावी, फवारणी करण्यात यावी. त्याचप्रमाणे जेवढे स्वच्छता कर्मचारी आहेत, त्या स्वच्छता कर्मचारी असतील, विद्युत कर्मचारी असतील, यांना पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट म्हणजेच जी स्वतःची सुरक्षा करण्याची जी साधनं आहेत ती त्यांना प्रोव्हाइड करण्यात यावी. त्याच्या संदर्भातलं निवेदन. आणि जर पाहायला गेलं तर वार्ड क्रमांक 3मध्ये जेवढ्या कॉलन्या आहेत त्या त्या ठिकाणी कच्च्या तरी नाल्या तयार करून देण्यात याव्यात. बऱ्याचशा ठिकाणी रस्ते खराब झाले, त्या ठिकाणी मुरुम टाकून देण्यात यावा, या प्रकारचं देखील त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रमाई घरकुल योजनेसाठी शासन नियमाप्रमाणे जी काही मोफत वाळू मिळते ती वाळू लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, कारण येणारा काळ हा पावसाळ्याचा काळ आहे. पावसाळ्यामध्ये जर वाळू भेटली तर लोकांनी काम करायचं कसं आहे, हा एक मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्याचबरोबर काही आमच्या महानगरपालिकेचे काही स्वच्छ निवृत्तीसाठी काही जणांनी अर्ज केलेला आहे. काही कर्मचारी आहेत आमचे की जे स्वच्छ जे रिटायरमेंट होऊ शकतात, काही जणांनी बदलीसाठी अर्ज केलेला आहे, त्यांचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. या संदर्भात आपण त्या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळे विद्युत पोलवरील लाईट बंद आहेत, ते लाईट चालू करण्यात यावे, म्हणजे जेणेकरून इच्छुकडा काही होणार नाही या प्रकारच्या. आणि या संदर्भात अजून काही बाबींचं आपण निवेदन या ठिकाणी आज आयुक्त परभणी यांना देण्यात आलेलं आहे.